फलटण शहरातील गजानन चौकात राहणाऱ्या पोतेकर कुटुंबातील तिघांनी शनिवारी रात्री जेवणानंतर आयुर्वेदिक काढा घेतला. पुढे जे घडलं ते पाहून धक्का बसेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही काढा घेत असाल तर सावधान. हनुमंतराव पोतेकर, त्यांची पत्नी, मुलगा अमित व मुलगी श्रद्धा यांनी शनिवारी रात्री एकत्रित जेवण केले. त्यानंतर हनुमंतराव, अमित व श्रद्धा यांनी आयुर्वेदिक काढा प्राशन केला. काढा प्यायल्यानंतर हे सर्वजण झोपी गेले. मात्र मध्यरात्री या तिघांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र पहाटेच्या सुमारास वडील हनुमंतराव व मुलगा अमित यांचा अवघ्या 15 मिनिटाच्या अंतराने मृत्यू झाला. तर मुलगी श्रद्धा हिला वाचवण्यात डॉक्टरांना यश आलंय. या घटनेमुळे पोतेकर कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. आयुर्वेदिक काढा घेतल्यानंतर त्रास होऊन पिता पुत्रांचा मृत्यू झाल्याचं प्रथम दर्शनी दिसत आहे. जेवणानंतर घेतलेल्या काढ्यामुळे मृत्यू झाला का, अशी चर्चा परिसरात होती. दरम्यान शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच दोघांच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर येणार आहे. या घटनेची नोंद आकस्मिक मयत म्हणून फलटण शहर पोलीस ठाण्यात झाली आहे.